नमस्कार मैत्रिणींनो, मी Farjana Mulani. तर हा ब्लाऊज आपल्याला बोटनेक ब्लाऊज आहे, 32 साईज प्रिन्स कटोरी. तर हे पॅटर्न असे टाकून घ्यायचे आणि उंची ह्याच्यामध्ये जर कस्टमरला वाढवायची असेल तर आपण वाढवून घेऊ शकतो, नाहीतर काहीच प्रॉब्लेम नाही, आपण आहे असं ह्याच्यावरती माप टाकून घेऊ शकतो. तर मी हे योगपट्टी लावण्यासाठी हे माप टाकलेलं आहे. तर समोरील मी दीड इंच टाकलेलं आहे आणि हे समोरील आता कटोरी जोडण्याचा भाग आहे, त्याच्यावरती मी हे असंच मार्जिन करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये जर वाढवायचं असेल तर मी कंपल्सरी सांगते तुम्हाला. पर हे त्यांचं माप 32 साईज आहे, परफेक्ट ब्लाऊज त्यांना त्याच्यावरती बसलेला आहे. गेल्या वेळेस पण मी ह्याच्यावरती तयार करून दिला होता, त्यामुळे मी कुठे वाढवत नाही याच्याला. तर ह्याचा गळ्याचा आकार तर दिलेला आहे, त्याच्यामुळे मी आहे असंच गोल आखून घेतलेला आहे बोटनेक. तर इथं योगपट्टी जर लावायची असेल तुम्हाला तर तुम्ही ह्या पद्धतीने माप टाकू शकता. तर समोरील बाजू मी 2 इंचाची टाकलेली आहे आणि पाठीमागील बाजू इकडे 1.5 इंचाची टाकलेली आहे. तर योगपट्टी जर लावला आपण ब्लाऊजला तर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतो. तर बाहीची उंची त्यांची 5.5 भरलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे मी बाहीमध्ये प्रॉब्लेम होतोय तर काय करा माहिती आहे का, आपले स्वतःजवळचे जे बाही आहे ना ते तुम्ही वापरू शकता, परफेक्ट बाही बसते. जर ह्याला आकार जर तुम्हाला वाटत असेल जास्त आहे तर वरच्या बाजूला थोडा आकार वाढलेला आहे, 1 ते 1.5 इंचाचा आकार आहे ह्याला, नाही म्हणत नाही मी. जे का ताईंची कमेंट होती की बाही मला आवडलेली नाही, तर ह्याच्यामध्ये आवडण्याचा न आवडण्याचा प्रश्न येत नाही ताई, तुम्ही ह्याच्यामध्ये मार्जिन करून व्यवस्थित माप टाकू शकता. मी ह्याच्यावरतीच तयार करते, तर मी ॲडजस्टमेंट मला सापडल्यामुळे मला कुठंच प्रॉब्लेम येत नाही ब्लाऊजला, त्याच्यामुळे मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. जरी तुम्हाला बाही नाही आवडली तर तुम्ही माप काढून बाही आपल्या स्वतःजवळची टाकू शकता, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ब्लाऊज बसायला कसे बसतात ते मी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लाऊज कुठेही का बिघडत नाही, खराब होत नाही. आता शिवण क्लास करायचं म्हणलं की आपल्याला ब्लाऊज किती तर खराब होतात, तर ह्याच्यामध्ये तेवढा ब्लाऊज खराब होण्यासारखा नाही, एकदम परफेक्ट कटिंग आहे. वॉटरप्रूफ पॅटर्न आहेत, खराब होत नाहीत कुठल्याच गोष्टीला आणि टिकायला पण मजबूत आहेत. तर आता लेडीज कन्फ्यूज होतात, ह्याच्याकडून मागव त्याच्याकडून मागव, त्याच्यामुळे ते तिथं कन्फ्यूज झालेले ते आपण. तर एक ते एक तुम्ही पॅटर्न ठेवा आणि आहे असं याच्यावरती ॲडजस्टमेंट करा. तर मी प्रत्येक वेळेस तुम्हाला कटिंगमध्ये सांगते की हां थोडा वेळ लागतो शिकायला.